तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेल बघून समजलेलाच असेल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल हा रोस्ट व्हिडिओ टाकतो, आज अचानक असे व्हिडिओ का टाकायला लागला? तर मित्रांनो, त्या मुलीवर झालेला अत्याचार मला बघू वाटला नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला. आणि ते पण हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रामध्ये घडतंय. तुम्ही लोकांनी माझ्या महाराजांचा महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय? तर मित्रांनो, विषय काय झाला होता? तर मित्रांनो, एक मुलगी होती, तिचं वय होतं 26 वर्ष. तर तिला स्वारगेट वरून फलटणला जायचं होतं. तर वेळ सकाळचे 5 वाजले होते. तर ती बसची वाट बघत बसली होती. तर तिने बसची खूप वाट बघली, तिला बस काही भेटलीच नाही. तर एक दत्तात्रय नावाचा नराधम तिच्या बाजूला बसलेला होता. तर तो तिला बोलला, पहिलं तर तिला ताई बोलला, तू जे बोललास भावा त्याचं नातं तुला कळते काय, काय बोलला तू? ताई बोलतो आणि तिच्यावर अत्याचार करतो, तुला शोभतं का तसं? तर नंतर तिला त्यानं एक समोर थांबलेल्या बसमध्ये तिला जा बोलला की ही बस फलटणवरून पुढे जाणार आहे असं बोलला. आणि नंतर तिच्या मागे तो पण बसमध्ये गेला आणि तिच्यावर अत्याचार केला. आणि त्या मुलीने ही गोष्ट आजूबाजूला कुठेही काहीही न सांगता तिने तिच्या घरी फोन करून सर्व काही सांगितलं आणि नंतर एका पोलीस चौकीमध्ये जाऊन तक्रार केली. तर अशा भिकारचोट लोकांना एकच शिक्षा भेटली पाहिजे. तर यांना भर चौकामध्ये नागडा करून पहिलं तर फक्त उभा केला पाहिजे, नंतर जे ह्यांचं सामान वटवट करतं तो कापूनच टाकला पाहिजे, तरच हे मुलीवर होणारे अत्याचार थांबतील. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं कसं झालंय, मेणबत्ती घ्यायची, 2 दिवस मेणबत्ती घेऊन रॅली काढायची, त्याच्यावर आपण काहीच करत नाही, ह्याचाच फायदा ते लोक उचलत आहे. हे सगळं सोडा, एक वकील आहे तो त्या नराधमाच्या बाजूकडून बोलतोय, बघा तुम्हीच.
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे 2 वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता, अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे.
तर सरांचा हा व्हिडिओ बघून सरांना मुलगी नाहीये असं वाटतंय मला. तर सर बोलतात त्याच्यावर केसेस चोरीच्या आहेत आणि त्या पण सिद्ध झालेल्या नाही आणि बोलतात त्या मुलींनी आरडाओरडा केलेला नाही. सर, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, इज्जत नावाची गोष्ट पण मुलींमध्ये असते, तर त्याच्यामुळे तिने आरडाओरडा केलेला नसेल आणि तिने आरडाओरडा केलेला असेल तर तुम्हाला कसं कळणार, तुम्ही तिथं थोडं होता. मी ही गोष्ट नाही बोलायला पाहिजे तरी पण बोलतो. तर सर, ह्याच जागी तुमची मुलगी किंवा बायको किंवा इतर कोणी असेल तर तुम्ही हेच बोलले असत्या का? तर तो मुलगा फरार आहे तरी पण तुम्ही त्याला दोषी नाहीये असं सांगता. काही तुम्ही त्यांचं टेस्ट वगैरे केलंय का? नाही केलं ना, तर तो दोषी नाहीये असं का बोलता तुम्ही? तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथंच थांबू. तर मित्रांनो, तो दोषी असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तर बाय.